मी pratik suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. महाराष्ट्रामध्ये काही दिवसांपूर्वी पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. या पुरामुळे nanded जिल्ह्यातील नायगाव या तालुक्यातील काही गावांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाचा जो काही महसूल आणि वन विभाग आहे याने ज्या nandedमधील नायगाव या तालुक्यातील पुरांमुळे नुकसान झालेल्या गावांचं पुनर्वसन करण्यासाठी काही नागरी कामं काही नागरी कामांसाठी प्रशासकीय मान्यता दिलेली आहे आणि त्या संदर्भातला GR आलेला आहे. आपण पाहू शकता, हा GR Maharashtra शासनाचा महसूल आणि वन विभागांतर्गत आलेला हा GR आपण पाहू शकता. आणि हा GR सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला असा हा GR आपण पाहू शकता. nanded जिल्ह्यातील जे काही नायगाव आहे, नायगाव तालुका, नायगाव तालुक्यातील पुरामुळे पुनर्वसित झालेल्या नागरी सुविधांच्या कामांना प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. तर डायरेक्ट आपण ती कोणती गावे आहेत आणि किती निधी मंजूर झालेला आहे या संदर्भात थोडीशी माहिती पाहूयात. बघा, नायगाव जो काही तालुका आहे त्या नायगाव तालुक्यातील खालील आठ कामांसाठी हा मान्यता भेटलेली आहे. ती रक्कम पण आपण पाहूयात. nanded जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील पुरामुळे पुनर्वसित करण्यासाठी आठ नागरी सुविधांसाठी जवळपास पाच कोटी पाच लाख इतका निधी देण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता, पाच कोटी पाच लाख इतका निधी हा देण्यात आलेला आहे. आता गावाचे नाव आणि नागरी सुविधेचे काम आणि अंदाजपत्रिक रक्कम हे सगळी माहिती आपण डिटेल पाहूयात. बघा, बरबडावाडी या गावासाठी सीसी रस्ता आणि नाली अंतर्गत बांधकाम करण्यासाठी जवळपास पन्नास लाख रुपये इतका निधी भेटलेला आहे. पाटोदा तब यासाठी अंतर्गत सीसी रस्ता व नाली बांधकाम करण्यासाठी साठ लाख इतका निधी भेटलेला आहे. मनूर तब या गावासाठी अंतर्गत सीसी रस्ता नालीसाठी पंचावन्न लाख भेटलेला आहे. इज्जतगाव यासाठी अंतर्गत इज्जतगाव यासाठी अंतर्गत सीसी रस्ता नाली बांधकाम करण्यासाठी साठ लाख इतका निधी भेटलेला आहे. आता पाहूयात राजगड नगर. राजगड नगरसाठी अंतर्गत सीसी रस्ता नाली बांधकाम करण्यासाठी पंचावन्न लाख रुपये इतका निधी भेटलेला आहे. त्यानंतर बरबाडा बरबाडासाठी अंतर्गत सीसी रस्ता नालीसाठी सत्तर लाख इतका निधी भेटलेला आहे. आता अंतरगाव यासाठी अंतर्गत सीसी नाली बांधकाम करण्यासाठी पासष्ट लाख इतका भेटलेला आहे. आणि टाकळी तब टाकळी तब या गावाचं अंतर्गत सीसी आणि नाली काम करण्यासाठी नव्वद लाख अशा वरील आठ कामांसाठी जवळपास पाच कोटी पाच लाख इतका निधी भेटलेला आहे. हे जे काम आहे हे काम संबंधित जे काही संबंधित कार्यकारी अभियंता आहेत, इंजिनियर्स आहेत, यांच्या प्रस्तावाधीन नागरी सुविधा सर्व दृष्टीने पूर्ण झाल्यावर ते जिल्हाधिकारी nanded यांच्याकडून प्रमाणपत्र घेतल्यानंतर संबंधित जिल्हा परिषदेकडे हस्तांतरण कराव्यात व त्याबाबत जिल्हाधिकारी nanded यांनी याबद्दल पुनर्विभाग पुनर्वसन विभागास अवगत करावे. म्हणजेच थोडक्यात संबंधित कार्यकर्ते कार्यकारी अभियंत्यावर ही जबाबदारी दिलेली आहे. त्यांनी काम पूर्ण झाल्यावर या संदर्भाचं माहिती आपल्या जिल्हाधिकारी nanded यांना द्यावी आणि पुनर्वसन विभागाकडे ही सर्व माहिती द्यावी. अशा प्रकारे वरील गावांसाठी हा पुनर्वसन काम आलेलं आहे आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन या गा गावातील नागरिकांना लवकरात लवकर या सुविधा उपलब्ध होतील अशा आपण अपेक्षा करूया. असे शासनाचे नवीन नवीन जी आर आणि नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. एका नवीन माहिती आणि एका नवीन योजना आणि जी आरसह आपण पुढल्या व्हिडिओमध्ये उपस्थित राहूयात होऊयात. तोपर्यंत जय महाराष्ट्र.